रामकृष्ण हरी. आज आपल्याकरिता कृपा त्या पांडुरंगाची या सुप्रसिद्ध चॅनलवरील ऋतुराज दिवेकर यांनी गायलेली गवळण हार्मोनियमवर आपल्याला वाजविता यावी यासाठीचा एक छोटासा प्रयत्न. मूळ गवळण त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, ती आपण बघावी. ऐकूया. स्वर स्केल आहे पांढरी एक. स्वर सा रे ग प ध प ग रे सा ध प. हे जे मंद्र सप्तकातले स्वर आहेत यांच्या खाली टिंब असेल. करूया सुरुवात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात आले वनात. आता आले म्हणताना आपण पचा काय करत आहोत, कण घेत आहोत. आले वनात मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी विनवी राधा, शरण आले तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनवी राधा, शरण आले तुला मी गोविंदा. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.